येस, हॅलो एव्हरीवन, मी काजल दिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. आज अगदी महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता, जसे की तुम्हाला माहिती आहे, सध्या ट्रेंडिंगवर असणारी तुमची TETची जी एक्झाम आहे, या TETच्या एक्झामसाठी अगदी महत्त्वाची न्यू अपडेट आलेली आहे ऑनलाईन फॉर्म फिल करण्याबाबत. आता याबाबत नेमकं काय आहे, कधीपर्यंत आपण अर्ज करू शकतो, कोणत्या तारखेपर्यंत आपण TETचा फॉर्म फिल करू शकतो, त्याबद्दल आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, ते पाहणे तुम्ही ते बघू शकता. दसऱ्याच्या निमित्ताने आपल्याकडे TET या टेटसाठी बेस्ट टू बेस्ट ऑफर दिलेली आहे. ही बॅच फक्त रेकॉर्ड नसताना लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच असणार आहे. बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर हे दोन नंबर दिले, दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर कॉल करून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. ही बॅच फक्त रेकॉर्ड बॅच नसून तर लाईव्ह बॅच आहे. लाईव्ह बॅचमध्ये तुमचे संपूर्ण कन्सेप्ट क्लिअर केले जातील आणि सर्व विषयांसह अगदी बालमानसशास्त्र या विषयासहित आहे. सो नक्कीच दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्हाला काय करायचं आहे, बॅचमध्ये ॲडमिशन करून घ्यायचं आहे. आता नेमकी माहिती काय, जसं की तुम्हाला माहिती आहे TETची जी आलेली TETची 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे कार्यालयामार्फत जी TET 2025 परीक्षेचं आयोजन 23 नोव्हेंबर रोजी करण्यात आलेले आहे, हे तुम्हालाही माहीत आहे. आता याचं फॉर्म फिल करण्याचा ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख तुमची कधी होती, तर 3 ऑक्टोबर पर्यंत होती. कधी, तर 3 ऑक्टोबर पर्यंत होती. म्हणजे आजची ही शेवटची तारीख होती. आज 3 तारीख आहे, आज याची शेवटची तारीख होती. परंतु त्याच्यामध्ये जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पूरस्थिती निर्माण झाल्याने उमेदवारांना ऑनलाईन आवेदन भरण्यास अडचणी सामोरे जावे लागल्याने त्यांची ती मुदत वाढवलेली आहे. तर ती मुदत 9 ऑक्टोबर पर्यंत असणार आहे, रात्री 12 पर्यंत, 9 ऑक्टोबर. ठीक आहे, सो 9 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही फॉर्म फिल करू शकता. का याचं कारण सुद्धा दिलंय, अतिवृष्टी आणि पूर आल्यामुळे. ठीक आहे, अतिवृष्टी व पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे खूप विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी ही सांगण्यात येत आहे की 3 ऑक्टोबर ही तारीख होती, आजची शेवटची तारीख होती, पण हे वाढवलेले आहे. ह्याची 9 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही फॉर्म फिल करू शकतात. रात्री 12च्या आत तुम्हाला फॉर्म फिल करायचं आहे. 9 ऑक्टोबर म्हणजेच 9 ऑक्टोबर, ठीक आहे, म्हणजेच बघायला गेलात तर पुढचा गुरुवार. ठीक आहे, सो तुम्ही फॉर्म फिल करू शकता. सो नक्कीच आपल्याला तुम्हाला व्यवस्थितपणे अभ्यासाला सुद्धा लागायचं आहे. 23 नोव्हेंबरला तुमची एक्झाम आहे, त्यासाठी दिलेला नंबर आहे 8010457760. कॉल करा, ॲडमिशन घ्या and clear all your concept. या नंबरवर कॉल करून तुम्हाला नक्कीच ॲडमिशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि इथे मी थांबत आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत चॅनलला नवीन असाल तर तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की कोणतीच माहिती, कोणतीच इन्फॉर्मेशन, कोणतीच अपडेट तुमच्या हाताखालून गेली नाही पाहिजे. सो नक्कीच तुम्हाला या नंबरवर कॉल करून कनेक्ट व्हायचं आहे. सो थांबते मी इथे. आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. सो थांबते इथे, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. Thank you so much.